एक मराठी माणूस अमेरिकेत कंपनी काढतो, अभिमानच आहे ना आम्हाला. आमचा प्रश्न हा आहे की या मायबाप मतदारांनी तुम्हाला जे निवडून दिलं होतं ते निवडून दिल्यानंतर मिळालेल्या पदाचा फायदा तुम्ही ठराविक प्रश्न विचारून तुमच्या कंपनीचं साटलोट करता, तुमच्या कंपनीचं उखळ पांढरं करता, त्याचा जबाब द्या. मग काल त्यांच्या चिरंजीवांनी सांगितलं, आणखी पण प्रश्न विचारले. म्हणलं बरं झालं पठ्ठ्या, आणखी प्रश्न विचारले तर चांगलंय. हा प्रश्न आहे एकोणतीस जुलै दोन हजार दहाचा. एकोणतीस जुलै दोन हजार दहा shirur लोकसभा मतदारसंघामध्ये रेल्वे होती का हो? पुणे नाशिक रेल्वे सुरू झाली होती का हो? पण आपण निवडून दिलेल्या मान्य खासदारांना प्रश्न मात्र पडतो की रेल्वेमध्ये इंटरनेट फॅसिलिटीज कधी सुरू होणार, त्याचे डिटेल्स द्या. हा विकास बापू प्रश्न पडलाय, तुमच्या समोर प्रश्न आहे, मंच सांगत नाही, संसदेच्या कागदपत्रांमध्ये लिहिलंय. ज्यांना आम्ही निवडून दिलं आम्हाला कांद्याचा प्रश्न पडतो, पण आमच्या कांद्याची निर्यात बंद करण्यासाठी तुम्ही गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेत फिरून आदरणीय पवार साहेबांवर दबाव टाकत होता आणि त्यावेळी प्रश्न विचारत होता रेल्वेमध्ये इंटरनेटची सुविधा कधी सुरू होणार. आणि हे तुमचं दुसरं पान, हे तुमच्या कंपनीचं प्रोफाईल. जाऊन बघा डायनालॉगच्या वेबसाईटवर, डावीकडचा टॅब दाबा, त्याच्या खाली सगळ्या गोष्टी येतील. मी फक्त डिफेन्सचा टॅब सांगितला तर काल कशी पाणबुडी गडगडली उरुळी कांचनमध्ये. आता दुसरा मुद्दा आहे रेल्वेचा. या रेल्वेमध्ये लिहिलंय passenger wifi, onboard wifi A P that support secure client access and data rates up to three hundred M B P S. म्हणजे तुमची कंपनी जी सर्व्हिस प्रोव्हाइड करते त्याचा प्रश्न तुम्ही विचारता. अरे तुम्ही विचारलं होतं नट सम्राट हवा की कार्य सम्राट हवा, तुम्ही विचारलं होतं नेता हवा की अभिनेता हवा, पण हे पुरावे सांगतात. मग सांगा, लोकप्रतिनिधीचा बुरखा घालून जे व्यापारासाठी संसदेत जाऊ इच्छितात अशा लोकांच्या प्रचाराला येणाऱ्या नेत्यांनी माझ्या shirur लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला हा जबाब दिला पाहिजे, याचा जाब दिला पाहिजे.